चंपाषष्ठी. चंपाषष्ठी म्हणजे काय, तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी चंपाषष्ठी असे संबोधतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या 6 दिवसांच्या कालावधीत उपवास करून 6व्या दिवशी तो उपवास सोडण्याची प्रथा आहे. आणि 4 महिने ज्यांनी कांदे वांगे बंद केले ते आजपासून सुरू होतात. तर खंडोबा महाराज तळी भरताना असं बोललं जातं बघा, आज तळी भरतात खंडोबाचे, कांद्याचं आणि वांग्याचे भाजी केली जाते, भरीत केलं जातं, बाजरीची भाकरी केली जाते, त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि आज तळी भरतात. बोल खंडेराव महाराज की जय. <clears throat> सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामण मोर्या, भैरवाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कंबर करदोडा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिरालाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खटका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. ही आरती खंडोबा महाराजची तळी भरताना संपूर्ण महाराष्ट्रात बोलली जाते. याला चंपाषष्ठी म्हणतात आणि हे मार्गशीर्ष महिन्यातच येत असते, म्हणून आज चंपाषष्ठीसाठी स्पेशल. नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर. प्रमिला छंद, Pramila Brahmankar, 2 चॅनल आहेत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कुठला व्हिडिओ आवडला ते बघा, कुठे कुठे गेले व्हिडिओ ते मला बघू दे. माझे चॅनल तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या मित्रमैत्रिणींनाही सांगा. माझे नाव सौ प्रमिला रविंद्र ब्राह्मणकर.